के व्ही एन नाईक शिक्षण संस्था संचलित व्ही एन नाईक महाविद्यालयातील एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी संस्थेच्या संचालिका सौ शोभा पांडुरंग बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश विसर्जनाच्या दिवशी दिवसभर गणेश मूर्तींचे संकलन केले. दिवसभरात या विद्यार्थ्यांनी सहाशे ते सातशे मूर्तींचे संकलन केले. यावेळी शोभाताई बोडके यांनीही आपल्या घरच्या श्री गणेश मूर्तीचे विसर्जन न करता करूया मूर्तीचे दान, ठेवू पर्यावरणाचे भान म्हणत आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या संकलन केंद्राला मूर्तिदान देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या उपक्रमाची माहिती उधान युवा ग्रुपचे अध्यक्ष जगदीश बोडके यांनी दिली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाला आज निरोप दिला गेला जात आहे. या जय घोषात आम्हीही बोडके परिवारतर्फे दरवर्षी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून हा श्री गणेश उत्सव साजरा करत असतो. दरवर्षी आम्ही हा मोठ्या उत्साहात मंगलदारे साजरा करतो. सगळ्यांचं विघ्न हरण करणारा हा मंगलमूर्ती, आयुष देणारा, समृद्धी देणारा या गणेशोत्सवाचं खास करून आज आमच्या व्ही एन नाईक महाविद्यालयाच्या वतीने एन एस सीच्या टीमचे सगळे आमचे मुख्य प्राचार्य असतील, सर्व शिक्षक वर्ग असेल, यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत गोदामाईची स्वच्छता राखण्याच्या उद्देशाने पर्यावरणपूर्वक ह्या गणेशोत्सव साजरा होण्याच्या उद्देशाने आज गणेश मूर्ती व निर्माल्याचं संकलन केलेलं होतं. आम्हीही स्वतःपासून सुरुवात, कधी आपण म्हणतो की आपण सुरुवात करताना स्वतःपासून केली पाहिजे, म्हणून बोडके परिवाराचा जे श्री गणेश मूर्ती आहे आम्ही या संकलन केंद्र इथं दान केलेलं आहे, तसेच निर्माल्याचंही दान केलेलं आहे. या इथे श्रीची गणेश आरती सगळ्या उपस्थितांच्या हस्ते आरती होऊन प्रसादाचं वाटप होऊन हा गणेश उत्सव हा मिरवणूक साजरी झालेली आहे.
याप्रसंगी श्री काळाराम संस्थानचे विश्वस्त पांडुरंग बोडके, उधान युवा ग्रुपचे अध्यक्ष जगदीश बोडके, महाविद्यालयाचे प्राचार्य शांताराम बडगुजर उपस्थित होते. महाविद्यालयाचे शिक्षक समीन शेख, शुभम चव्हाण, संदीप चव्हाण, विद्यार्थी प्रतिनिधी वैभव वाघचौरे, आरती रसा आदींनी हा उपक्रम राबवण्यासाठी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक टाकाटे, नाशिक.